नाही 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 ते एडिटरनी काय केलंय तो एडिटरच नाही फास्ट आहे कोणजेनी केलं त्याने ने काय केलंय कट करून परत तिथं करेल काय कॉमन गोष्ट समोर आहे झालं नव्हतं सेमीला गाड्या वळलेल्या तुषार बेल सोडत होता मी तोंडावर थांबलेलो मी पान खाल्लेलं पानाचा कागद होता तो आणि टाकायचा तासात होता पण तो वाऱ्याने पण पलीकडे गेला नाही का त्यामुळे तेवढाच गैरसमज झाला लोकांना वाटलं की बाबा काहीतरी टाकलंय बाकी काहीच नाही विषय नाही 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 ते एडिटरने काय केलंय तो एडिटरच फास्ट कोणजेनी केलं त्याने एडिटरने काय केलंय कट करून परत तिथं काय कागद झालं काय मागं टाकलं काय आणि फोटो टाकला काय काय तसा विषय नव्हता तरी भरपूर म्हणजे ट्रोल केलं जाते त्या विषयी काय कारण त्यावे आपल्या मनात काहीच नव्हतं त्यामुळं आपल्याला असं कुणी जरी काय बोललं तरी आपल्याला काय वाटू शकत नाही आता मनातच नव्हतं ना काय आपल्या मी काल पाहिलं सोशल मीडियावरती परत इंस्टाग्राम एकदा एखादा व्हिडिओ व्हायरल होत चालला की परत ते व्हायरल करते तसं कालपासून व्हायला लागले त्याविषयी काय सांगाल कारण आणि कमेंट पण चुकीचे येत आहेत कमेंट येणारच किंवा चुकीचे आता जे इथं जे हिथ बघत त्यांना माहिती नक्की काय आहे ती घरी बसून जे बघते त्यांना काय माहिती आहे तो पण विषय नाय म्हणजे काय घडलेलं आणि काय काय चर्चा झाली झाली आमच्या आधी झालं पान खाल्लं होतं आणि पानाच कागद असं टाकलं की पलीकड गेला आणि पलीकडं गेल्यावर सगळं झालं तर मला वाटतं थोडा डाऊट आलता त्याच्यामुळे मी आपलं पहिल्यांदा विठ्ठनारायाची गाडी होती तिथं आबांचा पाखर्या आणि तेजा तर मी आपलं विठ्ठर नानाला फायनल झाल्या म्हणून आपलं गाडी घेऊन सांगूया की बाबा असा असा विषय झालाय आणि त्यात विषय काही माझी लय वाढण्याचोगा कशामुळे झाला की ही आमची गाडी थोडी सरली आणि गाडीला गाडी धडकली त्याच्यामुळे दोन्ही गाड्यांचं थोडस हे झाल्यामुळे लोकांना थोडस गैरसमज झाला आणि तर मी जाऊन वर विट्ट नाना सांगितलं की असा असा विषय झालाय बाबा की म्हणले ते नाना म्हणले काय ना विषय त्याचा चला ठीक आहे झालं की जाऊ द्या म्हणजे परत मी आपले आबांची मुलं त्यांना विचार करून मी आपला फोन करून त्यांना सांगितलं की असं असं झाले नाही तर तुम्हाला क्रीनशॉट आले बाबा पण म्हटलं कोणी बघणाऱ्यांनी काहीतरी सांगतील तुम्हाला तसा काही विषय नाही आणि जरी टाकणारा माणूस तसा काय असता तरी तो तिथंच थांबलाय ना तो काय जिथनं गेलाय का नाही ना असं टाकणारा माणूस तिथं थांबतो नाहीच थांबू शकत नाही लगेच निघून जाणार तसला काही प्रकारच झालाच नाही आम्ही रोज बैल सोडतो सगळ्यांची बैल सुटते असं काय म्हणजे आमची वैयक्तिक बैल नाही हाक मारली की त्याची बैल सोडतो असं काही कुणाला नाही म्हणत नाही काय नाय काहीच नाही काय मिळणार त्या दिवशी काय घडलं कारण व्हिडिओ पाहिला गाड्या एकमेकावर गेल्या गाड्या काय झालं थोडीशी गाडी इकडे तिकडे सरली खाली सुट्टीला ती गाडी त्या गाडीला जाऊन धडकली धडकल्यावरती लोकांना वाटलं की यायला काहीतरी विषय होताच तसला काही विषय नाहीच गुडा भाऊ परत असं कागद वगैरे काय टाकणार काय म्हणा गोष्टी माहिती काय टाकलेलं काय आम्हाला दिसत माहिती नाहीत ना आजूबाजूच्या गाडीवाले येते म्हणा झेंडावाले बाकी सगळे त्यांना माहिती आहे कोण आहे माहिती मोखाली सोशल मीडियावाले येते हे अशी व्हायरल करणारी त्यांना आपलं एखादी गोष्ट गावली त्यांना माहिती व्हिडिओ टाकला की व्हायरल होणार आहे आणि ट्रेंडिंगला जाणार आणि चर्चा मोकार होणार याचं कारण काय नसताना मोकार चर्चा झालेली आहे या व्हिडिओ काय साध्य नाही तुम्हाला पण माहितीये असं करण्याला काय होतं का असं जर होत असते तर मग गाड्यांनी एक एक नंबर केला असते की मग असे तरी आता सध्या हा विषय संपूर्णरित्या मिटलेला आहे आहे विषय या विषयात कायच कारणच काय नाही हे आपलं एक कागद टाकलं तर असत हवे पलीकडे गेला एवढंच कारण बाकी त्याच्या पलीकडे काहीच नाही चर्चा कारण झाली या व्हिडिओ कारण तुम्ही सुट्टी मेकर आहात गुंडाबाऊची खास तुम्ही कारण रोज साथी झाला भेटलो चर्चा काय भेटले का चर्चा काय कसं असतं साप असली का नाही सगळं चांगलं होतं तर नितिमत्ता जर खराब असली तर नव्हती काय नाही महत्वाची म्हणजे जेवढी बैल मालक होती त्यांना माहिती आम्ही तिथे सोडून दिलेला आम्ही माणसं कशी सगळे सगळी सुटिंग असं करून काय करत मालक म्हणत की हा मुलगा असा करूच शकत ना आपण अशा गोष्टी करणारा माणूस समोर कॅमेरा समोर करेल काय कॉमन गोष्ट समोर आहे आणि इथं कागद टाकलंय कॅमेरा फोटो करून करेल का कॅमेराफोड टाकतो असं आहे का गोष्टी समोर कॅमेरा आणि एक नंबरचा असावाय समोर कॅमेरा आहे जर गोष्टी करायची असेल तर कॅमेऱ्यासमोर कोण करेल का साईटला कोण तर काहीतरी करेल असं काय नसतं किरकोळ असते त्याबद्दल कोण असं म्हणजे जाणून घेतलं पाहिजे नक्की हे काय विषय होता त्याबद्दल काय अप्पा पसरावेत नाही या समोर बघितल्याशिवाय काय करू नाही कोणी आणि कारण कोणीही कोण चांगल्या माणसाचं नाव खराब करू नाही या माणसाचा कोण नाच करू शकत नाही हे माणसं लय म्हणजे राहिलं आहे मनात कधीच कुलाबद्दल कधीच वाटलंय तुझ्या भाव असतील असतील कधीच कुलाबद्दल वाटलंय त्यामुळे एखादी गोष्ट बघितल्याशिवाय त्याबद्दल जे कोण व्हिडिओ व्हायरल करतात सोशल मीडियावर तुम्हाला आता एकच सांगणार की त्या वस्तू पहिली जाणून घ्या इथं काय झाला विषय बघून मग मोकार घरी बसून काही करून हे नाही ह्यात आता बैल मालक कुठला बैल मालक घ्या तुम्ही आमची सगळी म्हणजे जी आमची टीम आहे सगळी त्यातलं कुठल्या माणसाला विचारायचं हे पोरगा पुढं आणायचा आमच्यातला कुठला मोलगा घ्या की बाबा हे करू शकतो का ते करू शकतो का काय मिळणार आहे काय त्यात करण्याजोगी त्यात काय गोष्ट आहे की बाबा असं केलं असं होतंय असं होऊ शकत नाही ना फक्त सोशल मीडियावर एकच सांगणे आमचं की असले व्हिडिओ व्हायरल करू नका आणि जी मुग मोकार घेण्या देणं काही माणसांची नाव खराब करण्याची काही जी करू नका तुम्ही नानांशी बोलणं काय करताना माहित आहे काय विषय नक्की काय त्यांचं त्यांना माहित आहे नानांना विश्वास आहे गुंडावर नानाजी बैल तुषार ही सोडते ती काय मग तिथं माहित आहे काय त्यांच्या मनात कायच नाही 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 त्यांच्या मना नाना माहिती आहे ना कॅमेरा पुढे फोनच करू शकत पोस्ट पण पडले आणि काही अशा पण पोस्ट पाहिले कायम एक निष्ठ भाऊ सोबत आहे या पण पोस्ट मी पाहिले म्हणजे तेवढे विश्वासू पण मेंबर आहेत तुमच्या मनात आपण तस राहिलो ह्याच्या आधी आणि कि म्हणजे माणसांसाठी आहे आपण म्हणून माणसांनी आपल्यासाठी तसं दिलं त्यांना माहिती आपण असं करू शकतो माणूस आहे माणूस म्हटल्यावर जरा चूक करते ते मनीदानी काय नसते पण काय थोड्याफार चुका होतात पण चूक ऍक्सेप्ट करणं ते महत्वाचं असते आणि चूक कबूल करणं त्याला मोठं मन लागतं म्हणावं लागेल आणि बृनी ते काय असेल ते सांगितलेलं आहे त्यांच्या काय अं नव्हतं काय नव्हतं पण जे कोण व्हिडिओ पसरवतात त्यांना हीच विनंती की जास्त त्या सोशल मीडियावर त्याचा प्रसार करू नका जी वास्तुस्थिती काय घडली ती या मुलाखतीच्या माध्यमातून आपण सांगायचा प्रयत्न केला सुट्टी मेकर आहेत रोज मैदानावरती ह्यांना पण रोज आहे समोर समोर भरपूर काळजी ते पण घेत असतात की असा कुठलाही वाईट साईड कुठला प्रकार कोण करतच नाही मेन म्हणजे आणि चुकून एखादा काय घडलं असेल तर त्यांनी चूक त्यांची मान्य केलेली आहे दादा धन्यवाद आणि नक्कीच तुमच्या पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा